शहरातील सर्पमित्रांनी वडाळी परिसरात एका घरातून अजगराला रेस्क्यू केले. त्याच्यावर मात्र सायलने हल्ला केल्याने अजगरला काटे लागल्याने जखमी झालाय. याची माहिती मिळताच त्याच्यावर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार करून डॉक्टरांच्या निरीक्षणात ठेवले आणि नंतर अजगर बरा झाल्याने त्याला पुन्हा वन अधिकाऱ्यांच्या देखरेखीत सर्पमित्रांनी सुखरूप जंगलात सोडले.
amravati च्या वडाळी परिसरातील एका नागरिकाच्या घरात अजगर आढळल्याने एका सर्पमित्राला नागरिकांनी पाचारण केले. काहीच वेळाने सर्पमित्राने अजगराचे रेस्क्यू केले असता अजगराच्या अंगावर सायल प्राण्याने हल्ला केल्याने काटे रुतल्याचे दिसून आले. अशात रात्री वडाळी वनपरिक्षेत्रातील वन अधिकाऱ्याला कॉल करून अजगराला रात्रभर आपल्या निरीक्षणात ठेवण्यात आले. सकाळी 12च्या दरम्यान त्या अजगराला वन अधिकारी व सर्पमित्र यांनी उपचारादरम्यान पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उपचार करण्यात आला. अजगराचे काटे काढून त्याला जंगलात सोडण्यासाठी काही हरकत नसल्याचे स्पष्ट करण्यात आले.
दिनांक 24/6/2024 रोजी रात्रीला सुमारे 12:30 वाजता एक अजगर रेस्क्यू करण्यात आला. तो अजगर रेस्क्यू करताना आमचा एक करण मदारी, सॉरी, दिनेश मदारी म्हणून सर्पमित्राने तो अजगर वडाळी या ठिकाणी रेस्क्यू केला. रेस्क्यू करताना त्याच्या असं लक्षात आलं की त्या अजगराला मागच्या साईडला काहीतरी रुतल्यासारखं आहे. तर त्यांनी तपासून बघितलं, त्याला सायलचे काटे असल्याचे त्याला लक्षात आलं. रात्री 1 वाजताची घटना असल्यामुळे त्यांनी रात्री कॉल केला, पण दुसऱ्या दिवशी त्याला इलाजाची गरज होती म्हणून आम्ही सकाळी वॉर संस्थेचे सर्व 2-4 NGO Abhijit Dani, Karan Madari, Pawan Wankhede यांनी सर्वांनी मिळून सकाळी वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी पशुवैद्यकीय रुग्णालय या ठिकाणी त्याला आणलं व त्या ठिकाणी त्याचा अंगात असलेले काटे, सायलचे काटे हे काढून त्याला जंगलात सुखरूप सोडण्याकरता परत वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या अंगात सरासरी 2 काटे आढळून आले. डॉक्टरांनी त्याला चेक केल्यानंतर सांगितलं की बाबा एकदम तब्येत वगैरे त्याची व्यवस्थित आहे, त्याला आपण जंगलात सोडू शकता. 2 अजगर काल रात्रीला रेस्क्यू केले, एक रहाटगाव व एक वडाळी. शेड्यूल 1चे प्राणी असल्यामुळं त्याला वाघाइतकं संरक्षण प्राप्त आहे, म्हणून त्याची काळजी वन विभागाने योग्य रीतीने घेतली पाहिजे, हीच वॉर संस्थेची कळकळीची विनंती राहील.
वन अधिकाऱ्यांच्या देखरेखीत सर्पमित्रांनी अजगराला जंगलात सुखरूप सोडून त्याला जीवनदान देण्यात आले.